वैजापूर शिऊर गोरक्षक अजय पाटील साळुंखे यांना गोतस्कराकडून जीवे मारण्याचा प्रयत्न, थोडक्यात बचावले, संरक्षणाची मागणी.
या अशा म्हशी दाबून ठेवलेल्या आहे. ही गाडी या ठिकाणी आमचे या ठिकाणी मित्र अमोल दळवी भाऊ यांचा हसन केला, यांचा मला फोन आला की 7 गाड्या या ठिकाणी बंगल्याच्या मार्गे येत आहे.
ANK न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, वैजापूर, औरंगाबाद.
मग त्यानंतर या ठिकाणी माऊलीला पण फोन आला. त्यानंतर यांनी बंगल्यावर आल्याच्या नंतर काही देवगावच्या दिशेने गेल्या, काही मालेगावच्या दिशेने चालल्या. मग मी माझ्याकडे ती गाडी होती फोर व्हीलर, ते मी त्यांना आडवी लावायचा प्रयत्न केला. त्यांनी इतकी स्पीडनं गाडी आणली की डायरेक्ट आमच्या अंगावर घालायचा प्रयत्न केला. मी ताबडतोब रिव्हर्स घेऊन पाठीमाग गेलो. नंतर या ठिकाणी लोणी लावण्याचा प्रयत्न झाला, लोणी थांबले नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी तलवाड्याला या जे मोठे अँगल होते ते रस्त्यावर टाकले, तरी त्या कुदून गाड्या त्या अँगलवरून निघून गेल्या, गाड्या थांबल्या नाही. त्यानंतर कसरीला ब्रॅकेट होते आणि त्या ब्रॅकेटला या ठिकाणी त्या कसरीला बाकीच्या गाड्या भादली मार्गे निघून गेल्या, वेगवेगळ्या मार्गे पांगल्या आणि या 2 ते 3 गाड्या या ठिकाणी ह्या कसरी मार्गे या ठिकाणी अडवण्यात आल्या. कसरीला धरल्याच्या नंतर या ठिकाणी पोलीसची गाडी आली. आम्ही पोलीसला या ठिकाणी फोन केला होता आणि त्यानंतर या गाड्या नांदगाव पोलीस स्टेशनला नेल्या. नांदगावचे PI म्हणे या ठिकाणी त्या हद्दीत गाड्या धरलेल्या आहे, इथं गुन्हा दाखल होत नाही आणि म्हणून शूर पोलीस स्टेशनची गाडी आली. त्याच्यानंतर ती गाडी, आमची गाडी आणि आम्ही सर्व गोरक्षक या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी आता शूर पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आमचं या ठिकाणी एकच सांगणं आहे, इतकं निर्दयी जर या ठिकाणी भारतातील आणि या देशातील लोक जागे झाले नाही तर ही अवस्था जशी आज या ठिकाणी हे मुख्य प्राणी आहे तसं या ठिकाणी तुमच्या आमच्या आया बहिणी तुम्हाला आम्हाला या पद्धतीने उचलून कापल्याशिवाय काही या ठिकाणी या देशाच्या विरोधातले या ठिकाणी हरामखोर या ठिकाणी राहणार नाही. म्हणून याला जर धडा शिकवायचा असेल तर आपण या ठिकाणी सर्वांनी संरक्षित झालं पाहिजे. जसं या ठिकाणी या पाटलांनी सानगावकरांनी तात्काळ कर्तव्य दक्ष करून फोन केला आणि म्हणून हे या ठिकाणी यंत्रणा सज्ज झाली. आम्ही जर गाडीचा रिवर्स नसता घेतला तर आज आम्ही तुमच्या समोर बोलू लागलो, आमचं या ठिकाणी आम्हाला तुम्हाला श्रद्धांजली आम्हाला यावं लागलं असतं, अशी परिस्थिती आहे. म्हणून या ठिकाणी सर्व संघटित व्हा. जे जे या ठिकाणी गोरक्षकाचं काम करतात, जे धर्माचं काम करत असतील त्यांना या ठिकाणी पाठबळ द्या, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. या ठिकाणी हेच थांबतो आणि सांगतो. धन्यवाद. जय हिंद. चालू हे दाखव मध्ये.